या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गाची डागडुजी न झाल्यास महामार्ग रोखण्याचा इशारा काँग्रेसच्या नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सोनललक्ष्मी घाग यांनी दिला आहे. यापुढे सर्वसामान्य जनतेसाठी लढा उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा पार पडल्यानंतर उत्तर रत्नागिरीच्या जिल्हाध्यक्ष सोनललक्ष्मी घाग या मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेवरून आक्रमक झाल्या आहेत. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. मात्र गेली 15 ते 16 वर्षे रखडलेला मुंबई गोवा महामार्ग मृत्यूचा सापळा बनत चाललाय. हजारो चाकरमानी कोकणात येत असतात. दरवर्षी महामार्गावर पडलेल्या खड्ड्यातून या चाकरमान्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. सत्ताधाऱ्यांनी झोपेचं सोंग घेतलं आहे. त्यांना जागा करण्यासाठी आता आंदोलन हाती घ्यावं लागणार असल्याचं घाग यांनी सांगितलं. एका महिलेच्या हातात मोठी जबाबदारी पक्षानं सोपवली आहे, त्यामुळे पक्षाला अपेक्षित असलेलं काम माझ्या हातून घडेल असं सांगतानाच त्या म्हणाल्या की काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी तळागाळात जाऊन काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी संवाद साधून जिल्ह्यात परिवर्तनाची लाट आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. एकेकाळी राज्यासह देशात काँग्रेस सत्ता होती, ते दिवस पुन्हा येतील असा विश्वास व्यक्त करत हातात हात घालून कामाला सुरुवात करूया असं आवाहन देखील त्यांनी केलं.